नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज कटोरी ब्लाऊजचं छत्तीस साईजच्या व्हिडिओचं कटोरी ब्लाऊजचं जे कटिंग केलेलं आहे त्या कटोरी ब्लाऊजसाठी आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. बाही कटिंग करताना तुम्हाला बाही रुंदी कशी कट करायची, बाही रुंदीसाठी कुठला फॉर्म्युला वापरायचा ते तुम्हाला मी इथं बघा सहज सांगते. आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करून हा समोरचा जो पार्ट असतो तो घ्यायचा. कुठलाही ब्लाऊज असू द्या, कोणतीही कटोरी ब्लाऊजची कटिंग केलेली असू द्या, कुठलाही ब्लाऊज कटिंग केल्यानंतर हा जो पार्ट येतो आपला हा तुम्हाला इथं घ्यायचा आहे. समोरचा पार्ट कोटकचा असो किंवा प्रिन्सेस कुठलाही ब्लाऊज असेल समोरचा पार्ट घ्या. ह्या समोरच्या पार्टनुसार आपण बाहीची रुंदी बघायची आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे त्यातले छोटे छोटे पॉईंट आहेत ते तुमच्या लक्षात येतील. तर बाही कटिंग करताना नेहमी प्रॉब्लेम येतो. ह्या पद्धतीने बाही कटिंग केल्यास तुमची बिघडणार नाही, परफेक्ट बाही कटिंग येईल. म्हणून आता आपल्याला कोणत्याही साईजची बाहीची रुंदी काढण्याची एक ट्रिक सापडलेली आहे. तर बघा हा समोरचा पार्ट आहे, ह्याचा आपण तिरका मुंडा जो आहे क्रॉसमध्ये मोजून घ्यायचा आहे. कुठलाही पार्ट असू द्या, हे आपल्याला क्रॉसमध्ये मोजून घ्यायचा आहे. इथपर्यंत आलेला आहे आपलं, हे बघ बघू शकता हे असं हे किती आलेलं आहे आपलं, बरोबर साडेआठ इंच आलेलं आहे आपलं. हे हे माप किती आलं आपलं, साडेआठ इंच आलेलं आहे. आता छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. बाहीची उंची बाहीच्या ब्लाऊजच्या मापानुसार घ्यायची आहे, जेवढी असेल तेवढी. अस्तरचा ब्लाऊज असेल तर इथं दीड इंच मार्जिन घ्यायचं. अस्तरचा ब्लाऊज आहे आपला, दीड इंच मार्जिन घेतलं. बिगर अस्तरचा असेल तर अर्धा इंच घ्या. बाहीची उंची बरोबर पाच इंच, बरोबर. आता आपल्याला हे घेतल्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतं, बाहीची रुंदी. तर किती आहे बाहीची रुंदी बरं, तर आपल्याला किती आलेलं आहे, साडेआठ इंच आलेलं आहे. तर जे तुमचं येईल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच आणखीन एकदा घ्यायचं आहे, म्हणजे साडेआठ आलं तर अर्धा इंच घ्या. जितकं तुमचं क्रॉस माप येईल त्यामध्ये अर्धा इंच किंवा एक इंच मिक्स करू शकता. ह्यामध्ये इथं आपण अर्धा इंच माप घेतलेलं आहे. इथं किती घेतलं आपण, अर्धा इंच म्हणजे नऊ इंच. इकडल्याही बाजूला आपण नऊ इंचाला मार्किंग करायचं, नऊ इंचाचा बॉक्स तयार करायचा. हे मार्जिन आपण शिलाई मार्जिन ह्याचाही बॉक्स तयार करू. आणि आता आपण कॅप हाईट घ्यायची आहे. किती साईजची बाही आहे त्यानुसार तुम्हाला इथं कॅप हाईट घ्यायची आहे. आपली बाही जी आहे ती पाच इंचाची आहे, त्यामुळं अडीच इंच इथं कॅप हाईट घ्यायची आहे. जिथं अडीच इंच घेतलं तिथंच खाली दोन इंच बरोबर घ्यायचं आहे. परत आपण इथं दोन इंच घेतलं. त्याच्यानंतर आपण इथंही बरोबर दोन इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि एक इंचाला एक, अशा दोन मार्किंग करायच्या. आता आकार द्यायचा आहे. इथून सुरुवात करायची म्हणजे दोन इंचापासून ह्या दोन इंचाला असा आकार दिला. दुसरा आकार देण्यासाठी खाली जे दोन इंच घेतलं तिथून खाली बरोबर परत एकदा अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आपण. त्याच्यानंतर खाली बरोबर अर्धा इंच घ्यायचं आहे असं, आणि इथून हे असं दोन तीन लाईन आतमध्येच यायचं हे मार्किंग केल्याच्या इकडं. बघा आता बाहीचा आकार बघा काय केलं आपण, कॅपाईट घेतली, कॅपाईट जिथं घेतली तिथं दोन इंच घेतलं. त्याच्यानंतर खालच्याही बाजूला दोन मार्किंग केलं, एक इंचाला एक, दोन इंचाला एक. आता ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचाला सुरुवातीला आपल्याला आकार द्यायचा आहे व्यवस्थित असा. हा आकार आला की खालचा बरोबर येतो. सुरुवातीचा हा आकार व्यवस्थित दिला. त्याच्यानंतर हे दोन इंच जे घेतलेलं होतं आपण तिथून खाली बरोबर अडीच इंचाला एक मार्किंग केलं. अडीच इंचाला जिथं मार्किंग केलं तिथं खाली अर्धा इंच घेतलं. सुरुवातीपासून एक इंचापासून च्या खाली इथून असे हा पॉईंट जॉईन करून हा पॉईंट आपण इकडं असा घेतलेला आहे. अशा पद्धतीनं बाहीचं कटिंग करा. बाही तुमची कशी येणार, बरोबर येणार एकदम. हे असे आकार आले पाहिजे म्हणजे तुमच्या बाहीचं माप कधीही बिघडणार नाही. आता दंडघेर घ्यायचा आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, दंडघेर आपला येतो सहा इंच, मार्जिन दीड इंच, एक क्रॉसमध्ये मार्क करायचा आहे. जितका तुमच्या बा ब्लाऊजचा दंडघेर असेल तितका घ्या, त्यामध्ये दीड इंच मार्जिन मिक्स करा. आणि हे दंडघेरमधलं मार्जिन आहे, हे बाहीच्या उंचीमधलं मार्जिन आहे, बरोबर. अशा पद्धतीने कट करा. कटिंग करताना क्रॉस जे आहे ते कट करायचं, दोन इंचापर्यंत कट करायचं. मग बाहेरचा आकार बाही पूर्ण उकलून घ्यायची आणि आतला आकार कट करायचा. तर बघा झालेलं आहे आपलं छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी पाच इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग. आकार बघा, हे असे आकार परफेक्ट आले पाहिजे, हे असे बाहीचे आकार आले पाहिजेत म्हणजे तुमची बाही कुठं कमी पडणार नाही, जास्त होणार नाही, खेचणार नाही, ओढणार नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर आपण फक्त आर्महोलच्या मापावरून किंवा तिरका मुंडा मोजून परफेक्ट आपल्याला बाहीचं कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला इथं एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे. बघू शकता बाही आपली परफेक्ट आलेली आहे. अशाच पद्धतीनं कोणत्याही साईजच्या बाहीचं कटिंग करा म्हणजे बाही कशी आली परफेक्ट. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.